श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 28 मे. श्रीराम जय राम जय जय राम. प्रपंच देवाचा मानून करावा.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 28 मे. श्रीराम जय राम जय जय राम. प्रपंच देवाचा मानून करावा. अमुक एक हवे किंवा अमुक एक नको असे न वाटणे याचे नाव वैराग्य. संकटकाळी हे संकट नसावे असे न वाटता परमेश्वराचे स्मरण असावे आणि त्याच्याजवळ हे मागावे की देवा, मला तुझ्याजवळ काहीही मागण्याची इच्छा देऊ नकोस. देहाला मुद्दाम कष्ट देऊ नयेत, पण जेव्हा ते आपोआप येतात तेव्हा मात्र ते आनंदाने सोसावेत. पुरुरव्याने दुष्कृत्य केले आणि त्यामुळे त्याला वैराग्य प्राप्त झाले, तेव्हा त्याला दुष्कृत्य म्हणावे की सत्कृत्य? तरीही वैराग्य प्राप्तीचा वास्तविक हा काही मार्ग नव्हे हे खरेच. आपण शास्त्राविरुद्ध कर्म करू नये आणि दुसऱ्याने केले तर नावे ठेवू नयेत. न जाणो परमात्म्याची इच्छा असेल तर त्यातूनच चांगले होण्याचा संभव आहे. प्रपंच मिथ्या मानावा आणि जो मिथ्या तो बरा असे वाटण्यात काय अर्थ? तो जसा असेल तसा असू द्यावा. नाटकात नट जसे काम करतो त्याचप्रमाणे प्रपंचात आपण आपले काम करावे. तुमचा परमार्थही तुमच्या स्वाधीन नाही, सद्गुरूच तो तुमच्याकरिता करीत असतात. तेव्हा तुम्ही कशाचीही काळजी करू नये. जे होईल त्यात आनंद मानित राहावे. सद्गुरू दर्शनाने पूर्वकर्मे पापे जळून जातात. तुमची पुढची काळजी सद्गुरूच घेतात. तेव्हा पाठीमागची आठवण काढीत बसू नये आणि काळजीही करू नये. समाधानात आणि आनंदात असावे. प्रपंच देवाचा मानून अभिमानरहितपणे तो करणे हा परमार्थ. परमेश्वराचे स्मरण ठेवून तोच करता आहे असे मानणे आणि सर्व काही त्याच्याकरिता करणे म्हणजे देवाला अर्पण केल्यासारखेच आहे. फक्त कर्माच्या शेवटीच कृष्णार्पण म्हणणे म्हणजे इतर वेळी त्याला विसरला असे नाही का होत?
देवापाशी मला तू आपला म्हण, हे मन तुझ्या चरणी अर्पण केले, मला तुझ्याजवळ काहीही मागण्याची इच्छा न हो असे मागावे. नाहीतर जो राज्य द्यायला समर्थ आहे त्याच्याजवळ केरसुणी मागितल्याप्रमाणे होईल. भगवंताची मनापासून प्रार्थना करावी. आपल्याला तो बरोबर मार्ग दाखवितो. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभरच वीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा सगळा रस्ता आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंताचे स्मरण केले तर पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआप ज्ञान होते. तू जे देशील ते मला आवडेल असे आपण भगवंताला सांगावे आणि भगवंताचे अखंड स्मरण ठेवावे. यापेक्षा भगवंताच्या जवळ जायला दुसरा कोणता मार्ग असणार? ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तोच परमात्मा होतो. ज्याचा पाठीराखा अभिमान आहे तो प्रपंच समजावा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला वैराग्याबद्दल सांगतात. अमुक एक हवं किंवा अमुक एक नको असं न वाटणं म्हणजेच वैराग्य. खरं तर आपण आपला प्रपंच करत असताना परमेश्वराचं स्मरण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे, पण तसं होत नाही ना. आपण आपल्या प्रपंचात एवढे गुंतून जातो, अडकून जातो की त्या परमेश्वराचं विस्मरण आपल्याला होऊन जातं. पण या परमेश्वराचं स्मरण ठेवूनच आपला प्रपंच चालवणं याचाच खरा अर्थ परमार्थ नाही का? आणि तो तितकासा सोपा आहे का? खरं तर बघायला गेलं ना तर आपला प्रपंच काय आणि आपला परमार्थ काय, दोन्हीही आपले सद्गुरूच चालवत असतात. ज्यावेळी सद्गुरू आपल्या आयुष्यात येतात ना त्यावेळी तेच आपलं सारं काही चालवतात आणि स्वतःवर आपला भार घेतात. आपल्याला खरं तर काळजीचं कोणतंही कारण उरत नाही. पण मनुष्य स्वभावाप्रमाणे आपण आपल्या चिंता, काळज्या यांमध्ये अडकून जातो आणि खरं तर त्यांना खऱ्या अर्थाने शरण जायला विसरून जातो. महाराज इथे एक सुंदर उदाहरण देतात की वीज जशी चमकते एक क्षणभरापुरतीच, पण लख्ख प्रकाश देते आणि आपल्याला पुढचा सगळा रस्ता अगदी सस्पष्टपणे दिसतो. तसंच आहे आपले सद्गुरू ज्यावेळी आपल्या आयुष्यात येतात ना त्यावेळी त्यांच्यामुळेच आपल्याला आयुष्याचा खरा अर्थ उलगडतो आणि आपण या ज्ञानमार्गावर पूर्णपणे चालायला अगदी सक्षम होऊन जातो. खरं तर तेच आपली सारी जबाबदारी घेत असतात. तर याला साधन काय? अर्थातच नाम. परमेश्वराचं स्मरण ठेवण्यासाठी आणि त्याला पूर्ण शरणागत जाऊन त्याचं नाम घेणे यातच आपल्या आयुष्याचं सारं कल्याण आहे, यातच खरा आनंद आणि समाधान आहे. आणि तेच आपल्या मुखात आणि आपल्या आयुष्यात आपण कायम घेत राहू हीच त्या सद्गुरूंजवळ आपण प्रार्थना करूया. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय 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 राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.